नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
सन्माननीय संजय रायमुलकर यांनी बालाजी मंदिरातील विकास कामाची केली पाहणी. काम जलद गतीनं व उत्कृष्ट पद्धतीनं सुरू असल्याने अजूनही सुधारणा करण्याच्या केल्या सूचना. बालाजी मंदिर विकासासाठी 10 कोटी रुपयांचा विकास निधी अगोदरच मंजूर. अजूनही गरज पडल्यास निधी उपलब्ध करून देणार. भव्य, दिव्य, सुंदर व भाविकांसाठी सर्व सुविधांयुक्त बांधकाम करणार. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहराचे म्हणजेच शारंगधर नगरीचे आराध्य दैवत असलेल्या श्री भगवान बालाजी मंदिराच्या विकास कामासाठी सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी 10 कोटी रुपयांचा विकास निधी दिला आहे. या विकास निधीमधून श्री भगवान बालाजी मंदिरामध्ये युद्ध पातळीवर व उत्कृष्ट असं कामकाज सुरू आहे. या विकास कामाची पाहणी सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी केली असून अजूनही विकास निधी कमी पडल्यास पुन्हा विकास निधी देणार असल्याचे सन्माननीय संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितले. मेहकर नगरी ही शारंगधर नगरी याच नावाने ओळखली जाते. श्री भगवान बालाजींच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भाविक भक्त सतत येत आहेत. समृद्धी महामार्ग झाल्यामुळे भाविकांची गर्दी वाढत आहे. अशा परिस्थितीत येणाऱ्या भाविकांना व मेहकर शहरातील भाविकांना चांगल्या सुविधा मिळाव्यात. आपल्या मेहकर शारंगधर नगरीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं पाहिजे. श्री भगवान बालाजी यांच्या आशीर्वादाने शारंगधर नगरीतील व मेहकर मतदारसंघातील मायबाप जनता सुखी राहिली पाहिजे. यासाठी संजय रायमुलकर साहेब यांनी मंदिराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. तर या कामाची संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी पाहणी केली. पाहणी करत असताना त्यांनी अजूनही काही सुधारणा करण्याबाबत सूचना केल्या आहेत. तर अजूनही निधी लागल्यास उपलब्ध करून देणार असल्याचे सुद्धा यावेळी संजय रायमुलकर साहेब यांनी यावेळी सांगितलं. यावेळी संरक्षक भिंत, नवीन वॉल, संपूर्ण मंदिर परिसरात कॉन्क्रीट व त्यावर फरशी असे काम पूर्ण होत आहे. यावेळी संस्थानचे कोषाध्यक्ष डॉक्टर श्री विनय सावची, विश्वस्त श्री उमेशजी मुदडा, श्री उदय सावची व संस्थानचे कर्मचारी उपस्थित होते.
थोडा
कुदळ.
बापू
नमस्कार नमस्कार.
हो, एक मिनिट.
जाऊ ना. हा
जय हरी.
तुम्ही लागलो सर भाऊ तुमच्या इथं.
जय बाबू, जय हरी.
अरे
तुमचे लक्षच नाही दुसऱ्याचे.
हो का?
लय दिवसात भेट झाली बा.
काहीच लक्ष करायचं नाही.
हा नाही नाही, दर्शन
लेकरं आले म्हणल्यावर.
लो डॉक्टर साहेब.
हो, जय हरी.
नाही नाही, लो.
हो, तिथं तिथलं आता गाडीवर आणून घातलं. या तब्येतीनंच हे होत नाही ना बाबा.
हो, एक मिनिट.
एका गर्दी यायचं होतं नाही.
उन्हाळ्याचा रुमाल, उन्हाळ्याचा रुमाल, माझ्या भाऊचा रुमाल उन्हाळ्याचा.
नाही नाही बापा. काय बरं, चांगली भेट झाली आज.
भाऊला एक चांगला मोठा रुमाल याचा द्या ना, तर याचा सफेद रुमाल द्या ना भाऊला. सफेद सफेद मस्त.
हा.
हा द्या ना. तुम्ही कालचे फोटो काढले तर जवळचे ते पाठवले नाही मला. कोणा काढले?
हो, येते.
हो, ते जवळचे फोटो काढले पण
नाही नाही, त्यांनीच काढले.
त्यांनीच काढले.
जय भीम.
जय हो, जय हो. या दर्शन घेऊ.
आता प्रशस्त वाटू राहिलं का? तिकडे बी घालायचं असतं ना?
नाही, तिकडं आता एवढं म्हणजे ते तिकडं बी त्याला सांगितलं ना की लेवल करायची राहिली, कारण की यांच्या गिट्टींचे पडायला लागले ना ते. म्हणून या इकडून पाहून हा, इकडून.
लेवल करून हे बी कॉन्क्रीट करून.
आपल्याला आमदार साहेब हे नाही करता येणार का? हे असा एक दोन करायला काय अडचण आहे आपल्याला?
करायला लागलो ना. ही बिल्डिंग पाडायची ना म्हणून थांबेल. ही बिल्डिंग बी पाडायला लागलो ना.
कोणती ही?
ही बंदी वाढायची.
तिथं ऑफिस
अहो, अजून आणणार आहे ना पैसे एवढ्या पैशात थोडी.
हा, नाही चालू करायचं
तो पैठणचा डोम पाहिला का? पैठणचा डोम एक नंबर डोम आहे.
तसं ते घाटवर खाली बी
विमानतळाकडे.
नाही, मग तो हा एवढं पैठणचा इतका मोठा आहे
करायला लागला.
मोठा मोठा आहे तो खूप.
तो मोठा आहे खूप.
हा, तसा तसा म्हणजे उंच.
नाही, मग काम नाही.
आमदार साहेब नमस्कार.
जेव्हा सत्ता राहिली त्यावेळेस काहीच करायचं काम नाही आपल्याला.
हो, आता हा कॉन्क्रीट जो आहे ना, हा लोखंड सारखं होईल. याच्यावर जेसीबी हाणली त्यांनी, तो सगळं मंदिरातून आपण हाजरे बसायला आणि खांबाला हे करते
त्याच्यात सगळ्या टाकलेल्या खाली.
नाही पण याच्यात हे कॉन्क्रिटीकरण कोणी केलेलं?
त्याच्यात हे आपलं मागच्या महिला असं आहे, इतकं पक्क होईल, लोखंड होईल लोखंड.
हे संस्थाने केलं वगैरे
मग ते म्हणे करायचं, म्हणलं जाऊ दे रे बाबा, तेव्हा भिंती पडा झालेलं लेवल आहे
त्याची जाळी टाकली त्याच्यामध्ये. नाही काय फरक नाही पडत नाही, ही लेवल झाली. प्रॉब्लेम तिथे आहे फक्त, त्या तिथे थोडा प्रॉब्लेम येणार आहे. तिथे काढा लागेल, तेवढं शिला लागेल.
हे बरोबर आहे.
तेवढं भव्य दिव्य ग्राउंड झालं ते, तेवढा तुकडा बबलू एकदा पहा ना, त्या हॉलच्या बाजूचा ते दगड फगडं पडलेलं तेवढा.
आता आता कोणता कोणता हा, ते चालू आहे, चालू आहे.
चालू आहे त्याच्यावर.
ते अर्ध मी ते त्यांच्याकडे ते त्या ठिकाणी.
बबलू, ये हा प्रॉब्लेम है, ये थोडा थोडा सिलना पडेगा ये बस फरशी बसवा हे इतकं
हा, ये इथं हे एवढं.
नाही पण काही फायदा नाही, शिल्ला हे शिल्लक नाही.
नाही त्याला कुदळीन करता येते बाकी.
अरे खुदा खुदा चल, जेसीबी नहीं चल रही.
नाही, एक काम करा, ऐकून घ्या. हे बबलू, ते नाली काढून घेऊन अशी एक
नाली आम्ही टाकली अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंड टाकलं
मग त्याचं हे कारण पाणी फक्त कोणता प्रॉब्लेम येईल? पाण्याचाच प्रॉब्लेम येईल.
नाही नाही, लेवलवर फरशी नाही बसणार ना.
हो, आपण रस्ते बी पाईप सगळे टाकून देऊ अंडरग्राऊंड.
एक स्टेप घेऊन अशी 4 इंचाची स्टेप घेऊ ना,
हे सगळे आपण केलं.
पाहू मग.
कारण ते फोडायला नाही पुरणार ना, ते फोडायला पुरणार नाही.
नाही, थोडा फुटता बी नाही हो जेसीबी.
ते पारी टॅप करावं लागणार आहे.
त्याला एक 4 इंचाची हे करू, फरशी तर काहीच जोराची.
ढोलपुरी ढोलपुरी.
त्याच्यावर मंदिरात गेली शेगावच्या
हा,
चांगली फरशी आहे.
माझी पसंत केली तत्वाले.
म्हणजे इथे जेवढे 4-5 भक्त जे जाणकार आहेत ते एक नंबर फरशी आहे.
ती फरशी पाहिजे,
जसं राजू एकलारकर वगैरे, प्रशांत सावजी, प्रशांत सावजी म्हणे फरशी उतरत नाही म्हणे.
ना ना, आमदार साहेबांनी चॉईस केली. बाबा, इकडचं गच्चीचं पाणी इथून 3 चेंबर हे सगळं बाहेर काढलं आपण.
याला हे पाईप टाकून घेता का?
टाकलं हे काय, हे काय इथून टाकायचं आता पूर्ण चेंबर पूर्ण.
टाकले सगळे. बस इथून आता सोडायचं काम आहे. चेंबर पूर्ण आपण पाईप टाकले,
हे एवढं इथं फक्त तेवढं
ते करायला लागलो. उद्या भाऊ, भाऊ हा पूर्ण ग्राउंडचं पाणी
नाही, आपण काय करू, उर्वरित 10-20 लाखाचे सगळं करून 60 लाख रुपये घेऊ ना.
अहो करा करा, अंदाज राहू द्या ना कमान.
हो,
हो त्याला 60 लाख रुपये तर भरपूर आहे ना आपल्याला.
ते पण 80 लाख
हे ठेवायचंच का तुम्हाला?
हे आपल्याला नाही हजार म्हणतात ते मी काढ
म्हणजे तेवढा अडचण काय काय
द्या ना म्हणावं त्याला मदत.
भाऊ आपल्याला सांगू चॅरिटी कमिशनरकडून काढून आणलं मी, त्यांची निघाली.
इथं कमान करू घे पुढं पूर्ण डायरेक्ट तिकडं ग्राउंड घेऊन टाकू.
त्यांना रिक्वेस्ट करा ना.
लटकलो आता काय राव, पाया पडायचं राहिलं तर.
हे जे आपलं आहे ना, हे दिसायला चांगलं झालं
आता आपलं कुठपर्यंत इथं मंदिराचं ते फोडलं तिथपर्यंत.
भिंतीपर्यंत.
हा
चला.
ती जी कमान आहे ना, ती अर्धी अर्धी
आता बसा लागलो आम्ही डबल बसून आम्ही करतो.
करताय मग तुम्हाला काय फरक आहे?
अर्धी अर्धी कमान. हा,
हे केव्हा आहे? आता त्यानं म्हटलं तू कर बाबा.
त्याला म्हणलं तू कर.
तू कर म्हणलं, आम्हाला काय जमते का?
त्याला म्हणा आमदार साहेब करायला लागले तर करू द्या म्हणा.
आमदार मीटिंगमध्ये होते त्या दिवशी, तुम्ही बी होते ना, सांगतो 2-3 दिवसांना पलटी मारली ना.
काहीच नाही तो.
भाऊ आता पा, हे येणारं पाणी इथं चेंबर काढला पण मोठं, हा पाणी इथं टाकलं ना सरळ याच्यातून जाते. हे पा, या इकडे, इकडे या भाऊ, या भाऊ इकडे एक मिनिट.
याच्यातून सरळ नालीतून बाहेर काढाय. हे जे आहे ना, हे सगळं त्यांचं ट्रस्ट आहे ते.
हे एवढी एवढी जागा त्यांची आणि एक अशी या साईडला एवढी द्या म्हणा मध्ये.
एवढी एवढी पूर्ण आहे, एक तिकडून आहे. अरे बाप,
मग एवढा घ्यायला आपल्याला बाग
4 बाय 5चं
त्याच्या सगळ्या पाया पडून झालं त्याच्या काय ते
काय पाहिजे?
4 बाय 5चं चेंबर इथं काढायला लागलो. 6 इंच पाणी पाईप टाकायला लागलो, सरळ पाणी बाहेर नाली.
बिलकुल त्याच्या तिथून छिद्र खोडलं पण त्यांनी.
हा हे चालू आहे आमचं, हे क्षेत्र फोडलं बी त्यांना. 6 इंच पाईप टाकून पूर्ण पाणी इथून पास होऊन जाईल. हा पाणी सरळ इथं पळते.
हे इथपर्यंत आपलं आहे का?
इथं मोठं हा आपलं हे पूर्ण ही भिंत ही आपलीच आहे सर्व.
हा ही भिंत आपली, ही भिंत आपली आहे, ही गोल.
ही भिंत आपली पूर्ण
मग हे इथपर्यंत भिडून काऊन नाही घेतलं गेलं?
कोणता कोणता भिडला नाही?
घेऊन नंतर आता नाही नाही, यायचं म्हणणं हे पूर्ण बिल्डिंग कॉल घेतला आता हॉल.
ये इकडे.
नाही, ते 3300 स्क्वेअर फूटचं सँक्शन झालं नाही.
आता हा पूर्ण आता इथं राहिलं प्लॅस्टर वगैरे करायला इकडं.
आता प्लॅस्टर चालू करा.
प्लास्टर भरती झाल्यावर कथा बी याच्यात बसवतो मग.
हा मस्त बसते
हा कथा बसते.
याच्यात आम्ही
1000 1,500 लोक बसतात. मला ते हे टाकून दिलं की याच्यात
मोकळं. हा मस्त होतं.
7 लाख रोड 7 लाख रुपये वरती वापरले, क्वार्टर होऊन जातं.
हाईट किती फूट घेतली?
वरती
तेवढी करायला लागतं ना जाईल.
अहो, अजून बी एखादा कोटी रुपये याच्यावर अजून आणून देतो 2-3 कोटी रुपये.
क्वार्टर क्वार्टर करायचं साहेब याच्यावर कर्मचारी कर्मचारी
तर तिने बी काढायचे आपल्याला धंदा मस्त सोलावर टाकू त्याच्यावर, तिनं राहू देऊ खाली वरून स्टेप बदलू त्याला आपल्याला.
भाऊ ते आतलं सुशोभीकरण होईल ना त्याच्यात करून घेऊ ते, आहे का नाही?
करायचं.
हो डॉक्टर, दोन तीन आपले ते मारवाडी मिस्त्री आहे ना, टाईल्स बसवणारे, त्याला उपाशी बस ठेवून आतमधलं करू चांगलं, गाभाऱ्याच्या आतमधलं.
अहो ते जाऊ द्या ना. अहो ते तुम्ही काय काय हे नका करू ना, ते मला भगवान
नाही, ते आतमध्ये जाता येत नाही,
बरं.
नाही, आतलं जे दगड
आतमध्ये जाता येत नाही कोणाला.
घाबरलं नाही,
गिगलं
डेव्हलपमेंट झालं ना
घाबरलं नाही, काय करायचं बाहेरचं हे.
तसंच ठेवायचं, गाभाऱ्यातलं आत तसंच ठेवायचं पुरातन.
त्याने गाभाऱ्याच्या आतमध्ये काही करू ना, मग
नाही ते पुरातन दगड गिगलं तसंच ठेवायचं.
तर पॉलिश करू ना,
त्याला बी काही आपल्याला हे करता आलं तर ते
हा पॉलिश करू.
मग पॉलिश करू ना. हे जे असे लोक आहे ना, हे याला उपास करायला लावून संध्याकाळी 9 वाजेपासून चालू करू.
खरं. आता मला बी जायला येत नाही तिथं.
हो, आम्हीच नाही गेलो.
12
तुम्हाला तर तिथेच नाही, हेच चूक आहे, तुम्हाला आतमध्ये नाही येऊ द्यायला पाहिजे.
आता ते काढून टाकलं तुम्ही. मी देऊन केलं.
हा.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.